पालखी बिद्री या गावामध्ये होती. त्या गावामध्ये एक विधवा माऊली होती माई बापा. तिला कुणाचा आधार नव्हता. एक छोटा मुलगा होता. गरिबीची परिस्थिती होती. एक एकर जमीन होती, ती पण दुसऱ्या शेतकऱ्याच्या ताब्यामध्ये होती, त्याच्यावर कर्ज होतं. त्या माऊलीला एक दिवस कळालं की मामा आपल्या बकऱ्या घेऊन बिद्रीमध्ये आलेले आहेत. म्हणून ती माऊली आपल्या एकुलत्या एका मुलाला घेऊन मामाच्या दर्शनाला आली. आल्यानंतर मामाचं दर्शन घेतलं, उभी राहिली. त्यावेळी मामाने त्या माऊलीच्या त्या लहान मुलाला निहाळलं आणि मग मामा त्या माऊलीला म्हणतात की तुझा मुलगा माझ्या तळावर सेवेला राहते. मामा असं बोलले की माऊलीला आनंद झाला की एकतर मुलगा संतांच्या संगतीत राहणार, शिवाय त्याचा खर्च जो आहे खाणं पिणं राहणं कपडे लत्ता सगळं परस्पर चालणार, सगळं मामा बघणार. तिला आनंद झाला. मुलगा मामाच्या तळावर ठेवाय तयार झाली. माऊली घरी निघून गेली, पोराला तळाव सेवेला ठेवलं. ते पोरग पाच ते सहा वर्ष मामाच्या तळावर सेवा करत होतं माई बापा. पाच ते सहा वर्ष सगळी सेवा त्यानं निष्ठेने केली. आणि मामाने सुद्धा त्याचं खाणं पिणं राहणं कपडे लत्ता सगळं बघितलं, काही कमी पडू दिलं नाही. मात्र एक दिवस मामाने त्या मुलाला त्याच्या सेवेचं फळ द्यायचं ठरवलं. माई बापा, त्यांची जमीन ज्या शेतकऱ्याच्या ताब्यात होती ना, ते तिघजण भाऊ होते. त्या तिघांमध्ये वाद चालू झाला. त्यांनी ठरवलं ही जमीन ज्याची त्याला माघारी द्यायची, आपले पैसे घ्यायचे. पण त्या जमिनीवर एक हजार रुपयाचं कर्ज होतं. त्या तिघा जणातला एक जण त्या माऊलीला म्हणायचं आठशे रुपये दिले की तुमची जमीन देतो, एक जण म्हणायचा सहाशे रुपये दिले की जमीन देतो, आणि एक जण म्हणायचा चारशे रुपये दिले की जमीन देतो. पण त्या माऊलीच्या जवळ चारशे रुपये पण नव्हते, गरिबीची अवस्था. म्हणून ती माऊली डायरेक्ट मामांकडे आली आणि मामाला सगळं सांगितलं. मग मामा म्हणतात की जो शेतकरी म्हणतो चारशे रुपये दिल्यावर जमीन माघारी देतो त्या शेतकऱ्याला घेऊन ये. ती माऊली गेली, त्या शेतकऱ्याला घेऊन आली. मामाने सगळ्याच्या समोर त्या शेतकऱ्याला विचारलं, चारशे रुपये दिल्यावर जमीन माघारी देणार का, कागद माघारी देणार का? होय म्हटलं. मामाने स्वतःच्या खिशात हात घातला आणि स्वतः जवळचे रोख चारशे रुपये काढून त्या शेतकऱ्याला दिले. त्याच्या जवळची कागदपत्र माघारी घेतली, त्या माऊलीची जमीन सोडून तिच्या ताब्यात दिली. आनंदाची गोष्ट अजून दुसरी त्या माऊलीसाठी अशी झाली की मामाने त्या माऊलीला सांगितलं, जमीन माघारी दिली तुला, आता तुझा पोरगा पण घरी पाठवतो, दोघं माय लेकर जमिनीमध्ये कसा कष्ट करा आणि भाकरी भाजी खाऊन निवांत राहा. आनंद झाला की मामाने जमीन माघारी दिली, कर्ज फेडलं, पोराला घरी लावलं. पण माई बापा हो, एकदा जर का माझ्या मामांच्या सेवेचं फळ मिळायला लागलं मामाची कृपा व्हायला लागली ना, आमच्या बरोबर अशा अशा आश्चर्यकारक गोष्टी घडतात की आम्हाला ठेवायला जागा पुरत नाही. इतकं देव आमचा देतो, किती कृपाळू या. झालं काय, त्या माऊलीची जी एक एकर जमीन होती ना, त्या जमिनीतून सरकारी पाण्याची नळ योजना जायला लागली. जर ती नळ योजना जाऊ दिली तर त्यांच्या जमिनीला फुकट पाणी मिळणार. मामाला विचारलं, मामाच्या आज्ञेनं ती नळ योजना जाऊ दिली, त्यांच्या एकर जमिनीला फुकट पाणी मिळू लागलं. ऊसाची लागण केली, ऊस लावला. ऊस लागण केल्यानंतर ज्यावेळी मोठा झाला, काढणी केली, त्याचं गुराळ होतं, गुळ केला, त्या गुळाचा दुप्पट पैसा झाला. ज्यावेळी गुळाचा पैसा झाला त्यावेळी शेजारच्या एका माणसानं दोन एकर जमीन विकाय काढली होती. पोरानं ती दोन एकर जमीन घेतली आणि तीन एकर बागायत शेतीचा मालक झाला. गुळाचा तिप्पट पैसा झाला. पुन्हा एका शेतकऱ्याने दोन एकर जमीन घेतली होती, त्याची विकायला काढली होती, त्यानं ती जो दोन एकर जमीन घेतली आणि एकूण पाच एकर जमिनीचा हा मालक झाला माई बापा, बागायत शेतीचा. पण मी तुम्हाला आधी सांगितले ना, देव देतो, देवाकडून घेणं सोपं आहे, पण टिकवणं. पाच एकर बागायत जमिनीचा मालक झाला, श्रीमंती वाली, सधनता वाली, संपत्ती मिळाली माई बापा हो, पण पोराचं राहणीमान बदललं ना. संपत्तीचा अभिमान मनामध्ये निर्माण झाला. किमती धोतर, किमती शर्ट, त्याच्यावर कोट, डोक्यावर काळी टोपी, हातामध्ये छत्री आणि धोतराचं टोक हातात धरून हात चालू लागला. I T मध्ये चालू लागला का तर सगळं राहणीमान बदललं, मनात अभिमान निर्माण झाला. लग्न झालं पोराचं. त्यांचा दरवर्षी मामाच्या भंडाऱ्या उत्सवाला गुळाची ढेप द्यायचा नियम होता माई बापा. पण एका वर्षी त्याच्या बायकोची प्रसूती झाली, डिलिव्हरी झाली ना, म्हणून विटाळ होता, मामाच्या तळावर येणं झालं नाही. मग बऱ्याच दिवसांनी विटाळ संपल्यावर त्यांनी ठरवलं, मामाची जी गुळाची ढेप राहिली ना ती मामाला देऊन यायचं. मामाची गुळाची ढेप द्यायला निघाला, पण माई बापा हो तो विसरला. काय विसरला की देवाकडे येताना, संताकडे येताना आपल्या जवळ असलेली सत्ता, संपत्ती, मान, अभिमान सगळं काही ठेवून यायचं असतं, बरोबर काही घेऊन यायचं नसतं. देवाकडे येताना नेहमी वाकून यायचं असतं, नम्रतेने यायचं असतं. कारण जो नम्रतेने येतो ना माई बापा हो, तो देवाला स्वतःच्या हृदयामध्ये कोंडण्याची ताकद स्वतःच्या जवळ ठेवत असतो. नम्र झाला भूता तिने कोंडिली अनंत. नम्रतेमध्ये खूप मोठी ताकद आहे बघा. ज्याला वागता येतं ना, ज्याला वागता येतं ना त्याला जगामध्ये ताठ मानेने जगताही येतं, हे ध्यानात ठेवा माई बाप. वागता आलं पाहिजे. या जगामध्ये किती भली मोठी मोठी मंदिर आहेत बघा, पण मंदिर किती मोठं असू द्या, आम्ही जर मंदिरात गेलो आणि त्याचा गाभारा बघितला तर त्या गाभाऱ्याचा दरवाजा कसा असतो?
मंदिर कोठ्यावधीच असतो देव, पण गाभाऱ्याचा दरवाजा कसा असतो? लहान असतो का? का तर देवाकड वाकून जायचं असतं, नम्रतेनं जायचं असतं. जो वाकून जातो तो देवापर्यंत जाऊन पोहोचतो आणि जो ताटमानेनं जातो तो गाभाऱ्याला धडकूनच माघारी येतो. हे स्पष्ट स्पष्ट लक्षात येतंय ना माई बापा हो. म्हणून आम्ही येताना नम्रतेनं आलं पाहिजे. पण तो मुलगा विसरला ना, अभिमानाने भरलेला श्रीमंतीचा आव आणणारा हा मुलगा मामाची गुळाची ढेप द्यायला निघाला. त्यानं काय केलं, गुळाची ढेप घ्यायसाठी एक नोकर बरोबर घेतला, त्याच्या डोक्यावर गुळाची ढेप दिली आणि गेला अभिमानानं मामाच्या तळावर. आता मामाला सगळं माहिती. मामाने येताना बघितलं, आला मामाचं दर्शन घेतलं, जवळ बसला. मामाने विचारपूस केली, आई कशी आहे, बायको कशी आहे, बाळ कसं आहे, सगळं चांगलं आहे, मग कशाला आलाय? सगळं चांगलं आहे, मग कशाला आलाय? पण अभिमानाने भरलेलं होतं बरं का. आता देवाला सगळं माहिती असतं, पण म्हणलं देव सुधारायची संधी देतो. मामाला सगळं माहिती आहे, याला अभिमान झालाय श्रीमंतीचा, दिलंय कुणी? देवानं. आव्हानतोय कोण? त्याला कळलं पाहिजे ना, ज्यानं दिले त्याच्याकडे आलो, येताना वाकून आलं पाहिजे. पण नाही, त्याच्या पुढं मिशीवर पीळ देतो. ज्यानं मिशा दिल्या त्याच्या पुढं पीळ देऊन जमल का? नाही ना माई बापा हो, विसरला ना, आला. मामाने विचारपूस केली, काय चाललंय, कसं चाललंय, बरं आहे सगळं, मग कशाला आलाय? हा काय म्हणतो माहितीये का? हा मामाला म्हणतो, आमचा तुम्हाला गुळाची ढेप द्यायचा जो नियम आहे ना, तो नियम पुरा करायला आलोय, तुम्हाला गुळाची ढेप द्यायला आलोय. मामा म्हणतात, बरं झालं बाबा आला, नाही तर तुझ्या गुळाच्या ढेपीशिवाय माझ्या मामाचा संसारच चालला नसता. बरं मामा पुढे म्हणतात, बरोबर कोण आणले? हा म्हणतो, हा काय नोकर आणलाय. मामा म्हणतात, याला काय द्यायचं? तो म्हणतो, याला दिवसाला सव्वा रुपया हाजरी, प्रवास खर्च आणि जेवण खाणं सगळं मीच देणार. मी आला बर का मध्ये माई बापा, काय म्हणतो, याला प्रवास खर्च, जेवण खाणं, सव्वा रुपये हाजरी सगळं मीच देणार. मामाला एवढा राग आला होता माई बापा हो. अजून मामाचा ज्वालामुखी बाहेर उसळला नव्हता, पण ज्यावेळी हा म्हणला ना मीच देणार, त्यावेळी मात्र मामाच्या क्रोधाचा ज्वालामुखी बाहेर पडला. आणि मग मामा खड्या आवाजामध्ये त्याला म्हणतात की, ए, तुझे मागचे दिवस विसरला वाटत? अरे श्रीमंतीचा कुणाला दाखवायला आला? धोत्राचं टोक धरून इथं श्रीमंती दाखवायला आलास व्हय? मागचे दिवस विसरला वाटत? मला सांग, ही गुळाची ढेप कुणाच्या डोक्यावर आणली? ज्याच्या डोक्यावर आणली मी त्याला पाव का त्या मालकाला पाव? खड्या आवाजामध्ये मामा म्हणतात, ही गुळाची ढेप कुणाच्या डोक्यावर आणली? नोकराच्या ना. मग ज्यानं गुळाची ढेप डोक्यावर आणली मी त्याला पाव का रिकामा चालत आलेल्या अभिमानानं भरलेल्या त्या मालकाला पाव?
मामांचा आवाज खडा होता, रागात बोलत होते, घाबरला, थरथर का थरथर कापू लागला. मामाच्या चरणी नतमस्तक झाला, माफ करा क्षमा करा म्हणू लागला. पण मामा रागात होते, शांतच होत नव्हते. मामाच्या आजूबाजूला असलेल्या भक्तांनी मामाला शांत केलं. त्यावेळी मामा म्हणतात, हा पोरगा जर माझं ऐकायचा असेल तर मी याला माफ करतो, नाही तर आत्ताच्या आता याच्या घराला भोंग लावून टाकतो. देवाची भाषा आहे माई बापा. सगळेजण मामाला शांत करतात आणि म्हणतात, मामा यानं काय करायचं तेवढं सांगा. मामा म्हणतात, यानं ही गुळाची ढेप स्वतःच्या डोक्यावर घ्यायची, इथून बस स्टँड पर्यंत घेऊन जायची, बसमध्ये बसल्यावर सुद्धा ही गुळाची ढेप कुणाकडे द्यायची नाही, कुणाला विकायची नाही. का? कारण या गुळाच्या ढेपीवर बाळ धनगराच्या नावाचा शिक्का उमटलेला आहे, कुणाला द्यायची नाही. गाडीतून उतरलं की पुन्हा डोक्यावर घ्यायची आणि घरापर्यंत चालत जायची. एवढं यानं माझं ऐकायचं. या पोराने विचार केला, त्याला मागचे दिवस आठवले, खरं मामांमुळे आपली प्रगती झाली, आपण श्रीमंत झालो, तर मामाचं ऐकलं पाहिजे. मामाच्या या रागातून वाचायसाठी त्यानं ऐकायचं ठरवलं. गुळाची ढेप डोक्यावर घेतली, बस स्टँड पर्यंत चालत गेला. तिथून घरी गावात गेल्यानंतर उतरला, पुन्हा गुळाची ढेप डोक्यावर घेतली, घरी गेला. मात्र त्याच्या मनातला अभिमान अजून गेलेला नव्हता. घरी गेला आणि आईला म्हणतो, आई मामा बदललेत, मामा पहिल्यासारखे राहिलेच नाहीत. का? का तर मामाने सगळ्या लोकांमध्ये माझा अपमान केला, माझा अपमान केला असं त्याला वाटत होतं. का तर अभिमान त्याच्या मनामध्ये जागा होता ना माई बापा. तेवढ्या आईनं त्याला सांगितले, ए पोरा, अरे मामा नाही बदलले, मामा आहे तेच आहेत, तू बदललाय. तुझ्या मनामध्ये श्रीमंतीचा आव, श्रीमंतीचा अभिमान निर्माण झालाय. पण पोरा ध्यानात ठेव, ही श्रीमंती ज्यांच्यामुळे आली ते सद्गुरु संत बाळू मामा आहेत. आपल्याला राहायला घर नव्हतं, खायला अन्न नव्हतं, घालायला कपडे नव्हते. मामाने कृपा केली, कर्ज फेडलं, जमीन माघारी दिली, आपलं उत्पन्न मामाच्या कृपेने वाढलं, आपण श्रीमंत झालो, सदांत आली. आणि तू म्हणतोय वय मामा बदलले, मामा नाही बदलले, तू बदललाय. तुझ्या मनामध्ये अभिमान निर्माण झालाय. ध्यानात ठेव, तू गावामध्ये बडा असशील पण देवाच्या पुढे चिलटा समान होऊन जा. का तर मामा म्हणजे खैराचा इंगाळ असणारे देव आहेत, त्यांच्या कृपेशिवाय काही होऊ शकत नाही. म्हणून माझ्या मामाला शरण जा. त्याच्या आईनं एवढ्या रागात सांगितलं माई बाप की मामाला शरण जा. ज्यावेळी आईनं समजावून सांगितलं ना, त्यावेळी त्या पोराला सगळं कळालं, सगळं आठवलं की आपण खरंच गरीब होतो, घालाय कपडे नव्हते, खायला अन्न नव्हतं, राहायला घर नव्हतं. मामाची कृपा झाली, सगळं आपल्याला मिळालं. मामाने स्वतःच्या खिशातले पैसे काढून आपल्याला कर्ज फेडलं, जमीन माघारी दिली, सगळं आठवलं. तेव्हा याला पश्चाताप झाला आणि पश्चातापाने पळून आता हा पोरगा मामाला शरण जायचं ठरवतो. गुळाची ढेप डोक्यावर घेतो. आता नोकर विकर कोणीच घेत नाही. गुळाची ढेप डोक्यावर घेतो आणि डोक्यावर घेऊन मामांच्या तळापर्यंत जातो. माई बापा, मामा त्याला आलेलं बघतात. मामांच्या लक्षात येतं की हा पश्चातापाने पळून आपल्याला शरण आलेला आहे. ध्यानात ठेवा, जो कोणी पश्चातापाने पळून माझ्या मामाला शरण जातो ना, मामा त्याचा उद्धार केल्याशिवाय राहत नाही. तो पोरगा पश्चातापाने पळून मामाला शरण गेला. गुळाची ढेप मामाच्या जवळ ठेवली, मामाचा आशीर्वाद घेतला. त्यावेळी मामा म्हणतात, हा आता तुझा गुळ बाळू धनगराला पोहोचला म्हणून समज. लेका, मी तुला आशीर्वाद देतो की या गुळाप्रमाणे तुझा संसार सुद्धा गोड होईल. आणि त्याला माझ्या मामांचा कृपा आशीर्वाद मिळाला. त्याचा परिणाम असा झाला की त्या पोराचा संसार सुख समृद्धी संपत्ती संततीने नाहून निघाला. बाळू मामा नावानं. असा हा माझा कृपाळ भगवंतही माई बापा हो की जो कोणी त्याला शरण जातो तो त्याचा उद्धार करतो. तुकोबारायांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं, मी साक्ष आहे रे, मी प्रमाण आहे, मी पुरावा आहे. जो शरण जातो त्याचा हा उद्धारच करतो. भंगाचा.